मंद्रुप अप्पर तहसील कार्यालय आणि मंद्रुप पोलीस ठाणे येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप अप्पर तहसील कार्यालय आणि मंद्रुप पोलीस ठाणे येथे आज सव्वीस जानेवारी रोजी पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. अप्पर तहसील कार्यालयात प्रभारी अप्पर तहसीलदार जितेंद्र मोरे यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. यावेळी दक्षिण तालुक्याचे आमदार सुभाष देशमुख, सरपंच अनिता कोरे यांच्यासह अप्पर तहसील कार्यालयातील कर्मचारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. मंद्रुप पोलीस ठाणे येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आले. यावेळी पोलीस उपनिरीक्षक अमित कुमार करपे यांच्यासह पोलीस ठाण्यातील कर्मचारी उपस्थित होते. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.